जालना जिल्हा स्वस्त धान्य दुकानदारांच्या वतीनं तहसीलदारांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलं की मागील जुलै महिन्यापासून धान्य वितरित करताना अनेक तांत्रिक समस्या दुकानदारांना उद्भवते. सातत्यानं होणारे सर्व्हर डाऊन यामुळे देखील धान्य वितरण करण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय.
काय निवेदन दिलं आज आणि काय केलं आपण?
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची बरेच वर्षापासून मागणी होती की कालबाह्य झालेल्या 2G machine बदलून 4Gच्या मशीन देण्यात याव्या. शासनाची न त्याची दखल घेत 4G machine उपलब्ध करून दिल्या, परंतु जेव्हापासून 4Gच्या मशीन उपलब्ध झालेल्या आहे तेव्हापासून सर्व्हरचा प्रॉब्लेम हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामुळं दिवसेंदिवस स्वस्त धान्य दुकानदाराचे व शिधापत्रिका धारकाचे वाद होत आहे. शासनाने 30 जुलैपर्यंत मुदत दिली होती की सर्व्हर व्यवस्थित परत सुरू होईल, परंतु त्याच्यानंतरही सर्व्हर व्यवस्थित परत सुरू झालेले नाही. शासनानं त्याच्यानंतर GR काढला की ऑफलाईन पद्धत यांना वाटप करावे. ऑफलाईनमध्ये पण त्यांनी शासकीय कर्मचाऱ्याची नियुक्ती ठेवलेली आहे. IMPDS पोर्टलवर जाऊन त्याची नोंदणी करायची आहे. ह्या सर्व ग्राहक आणि दुकानदाराकरता खूप त्रासदायक बाबी आहे. त्याच्याकरता आज तहसीलदार मॅडमतर्फे आज निवेदन देण्यात आलेले आहे की स्वस्त धान्य दुकानदारा स्तरावरतीच धान्य ऑफलाईन वाटप करण्याची परवानगी देण्यात यावी. व बरेच दिवसापासून दुकानदार संघटनेची मागणी आहे की कमिशन कमीत कमी 300 रुपये प्रति क्विंटल देण्यात यावे. त्याच्यानंतर आता हे इथून पुढं सण साजरे होणार आहे, तर प्रत्येक योजनेचा वेगवेगळा थंब न घेता एकाच थंबवर प्रत्येक धान्याचा पावती निघाली पाहिजे अशी व्यवस्था सरकारकडून करण्याची अशी अपेक्षा आम्ही स्वस्त धान्य दुकानदारांनी केलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक जबाबदारी eKYC करण्याची प्रक्रिया स्वस्त धान्य दुकानावर देण्यात आलेली आहे. तर दुकानदारामार्फत अशी मागणी आहे की प्रति व्यक्ती 50 रुपये मानधन स्वस्त धान्य दुकानदाराला शासनातर्फे किंवा ग्राहकातर्फे घेण्यात यावे याची परवानगी देण्यात यावी. त्याच्याकरता आज तहसीलदारमार्फत माननीय प्रधान सचिव यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे.
ऑफलाईन धान्य वाटप करा असं तर तुम्हाला सांगितलेलं आहे, नेमकं अडचण काय आहे?
आज काय मशीन वगैरे जमा केल्या आज आपण?
ऑफलाईन वाटप संदर्भामध्ये त्यांनी असं GR काढलेला आहे की शासकीय कर्मचारी यांच्या निगराणीखाली व IMPDS पोर्टलवर जाऊनच धान्य वाटप करायचं आहे. खरं तर IMPDS पोर्टलवर जाण्यापेक्षा मग ऑनलाईन पद्धतीनंच वितरण केलेलं दुकानदाराकरता सोयीस्कर राहणार आहे. आमची स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची इतकीच मागणी आहे, जोपर्यंत सर्व्हर व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत दुकानदाराच्या स्तरावरच धान्य वाटप करण्याची परवानगी देण्यात यावी.
आज काय दिले तुम्ही?
आज काय मशीन काय जमा केलं?
मशीन काय वगैरे जप्त केलं आपण, जमा केले
त्याकरिता मशीन जमा करण्यात आल्या.
आज ॲक्च्युअलमध्ये मशीन आम्ही सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी मशीन जमा केलेले आहे, परंतु त्यांनी मशीन तर जमा केलेले नाही, फक्त निवेदन तहसीलदार यांनी घेतलेले आहे.
सर?
पुढचं नियोजन कसं असणार तुमचं?
पुढचं नियोजन आता असंच आहे की समजा बाबा 2-3 दिवसामध्ये जर ऑफलाईनची परवानगी नाही भेटली तर मग पूर्ण धान्य वितरण बंदच ठेवण्यात येईल. याच्याकरता संघटनेमार्फत प्रयत्न चालू आहे.
काय नाव आपलं?
मी मनीत कक्कड, शहराध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, जालना शहर.